नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावांनो बहिणींनो. काय आता दाजीचं ऑपरेशन झालंय, टाकं पडलं एवढं मरणाचं, पोटाला दिवसभर भूक लागणारच ना मग. हं? आता आईने तर काही केलं नाही सकाळी, आपणच तिकडून मु- मुळा देत होता मुळा.
आता चपात हे करते ना चहा चहा करते ना.
हा काय म्हणली? हा कर ना मग, मला होई कर बाबा.
हा मग आम्ही आता चहा करून
काय का तुला सकाळी पैसे मागितले तर मला लोक मरणाची बा बोलायला लागली बाबा.
नाही तर काय करू,
कशाला आयला पैसे मागू
पैसाच नाही, पैसे येईनी झाले.
नका ना, नका का नसा ना तुझ्याकडे पैसे, पण बोलायला लागली ना का मला.
आई बापांना तुम्ही द्यावा दोघांनी बी, ते बी तसं.
द्यायला पाहिजे आई बापाला आम्ही, बरोबर आहे. पण आता आपलं काय झालंय, घरी झाली घरी आहे का नाही मी आता आता नीट झाल्याशिवाय काय.
हम्म. बस का एवढा चहा, आणखी म्हणशील लय दिला चहा का टाकू अजून वर्ष?
हा तुला नाही पाहिजे आमचा बस एवढा कशाला
हा चहा हा का टाकू अजून? आणि ते
भाकरी घालून खरंच नाही केलं काय?
भाकरी आहे का आपण कालवण म्हाताऱ्याने केलेलं, ऊस बटाट आ बटाट टमाट खायचं का ते?
नको येईल का मग ती कसं आहे ते बटाटा नाही जमत टाक्याला, बटाटा वावडं खायचं नाही ना.
हा ते काय हा मग ते काय ते म्हाताऱ्याने केलं
मसाला तिकडे वांग्याचं कालवण केलंय पण ती नाही ना, वावड्याचं खायचं नाही दाजीला. म्हणून हे काय आपलं
बटाट्याचं बटाट्याचं
आता कसं आहे, माझे आई बापा इथं, माझ्या मनाला वाटन त्यावेळेस मी इथं येऊन बसू शकतो, मला वाटन त्यावेळेस मी हाताने घेऊन खाऊ शकतो, इथं घरात जाऊन टोपल्यातून भाकर घेऊ शकतो, माझा हक्क आहे इथं. आणि ह्याच्यात काय कोणाला काय टेन्शन यायचं कारण नाही, कोणाला तकलीफ व्हायचं कारण नाही येत. हो तरी मला एका जणाची कमेंट आलेली आहे, एकदा म्हणा की आता काय म्हणायचं त्यांनी कमेंटमध्ये दिलंय, तरी मी एकदा तुम्हाला म्हणून दाखवतो. जाई मला काय कामाची गरज आहे, मला कामाची गरज नाही. बायको सोशल मीडियावर कमी ब्लाऊज शंप जंप शिविते, त्याचा पैसा, यूट्यूबचा पैसा एवढा कुठं ठेवायचा? हं? खाता खाता जायचं ना नको नको होईन. हां ते कुठंतरी संपला पाहिजे ना. बरं दाजी काय खातंय? तीन टाईम जेवणच खातंय, पोटालाच खातंय का दुसरं काय करतोय तेव्हा? हां काय मग दाजीला सांभाळा, मग काय फरक पडतोय? हं? नाही गेला काय मला मग काय काय फरक पडतोय म्हणा? सांभाळा बायकोनी जर दाजीला तर काय फरक पडतोय? हं? काय एवढं तेवढं रागाच्या गाणे बायको बोलती मला, पण लय जीव बायकोचा, हा फार दाजीवर जीव. तुम्ही बघा बाबा बहिणी उद्या पाय पाय आले काय का मग?
नाही, ओमचे पप्पा सो सोडायला आलते, पण त्यांचं पेट्रोलच संपलं तिथं.
हम्म असं होय, सूर्याला साळतो. आता आपल्याला तर काय भावा ना बहीण प्रवास करायचा नाही, वाऱ्या खाऊ जाण्यामुळं टाक्यात वारं घुसन. काय राव बन भावा ना बहीण, आज दवाखान्यात नेहायलाच पाहिजे नव्हतं बायकोन, काही करा तुम्ही म्हणा तुम्ही. आज दिवसभर गोळ्या नाही, हम्म दुखायला लागलं, ठसठस करायला लागलं ना, गोळ्याचा पावर नाही आज. का कसं नीट व्हायचं त्याला? काय नवरा नीट होऊ शिवा म्हणजे काय वा वाटत नाही का नवरा नीट व्हावं म्हणून? हां कोण कोणाचं नाही शेवट बाबा ना बहिण, काय किती करा काय नाही उपयोग. ते त्याला काय लावायचं? थोडा दे मला, लई नको तुला बी राहून दे.
काय लई केला किती असा
आता बायकोला माहिती याला तीन टाईम जेवायला लागतं म्हणून बर भक्कम स्वयंपाक करून ठेवी, तसं काय नाही.
पाणी आणू का पियाला पाणी तिथंच राहू दे पाणी.
हम्म तो खाली
त्याच्यावर झाकायला घेतला शेवट
कसं आहे, दाजीने आईबापाची सेवा करायची तर आईबाबाच दाजीची सेवा करतात, आईबाप दाजीची सेवा करतात. सोबत मागं मग इथं म्हणलं भावाला म्हणलं कसं आहे, किती जरी लेक मोठा झाला, फार म्हातारा झाला तर आईबापाला ते लेकरू आहे ना पाळण्यातलं बाळच असतंय, त्याच्या जीवासाठी काही बी करणार. आता खोटं नाही सांगत, आता आईबापाने मला पैसे दिलं असतं पण त्यांच्याकडे नसल्यावर काय देणार आहेत.
तुझी छप्पर चिंदी आणलेला ती कापून खावा.
खाल्लं ना ती.
बारीक बारीक तुकडा करा
आता काल आहे नाही सफरचंद काय म्हणतात ती खजूर हा विचारते खाल्लं का ती? दोन सफरचंद खाऊन आलोय मी ती परत जेवाय बसलोय, भूक लागायची ना आता ह्याच्यामुळं.
लागतच ना खायला, खायला भूक लागणारच मग.
हम्म मग
आणि खाल्लं तरच सुधारणा आहे, नाहीतर काय होय. जेवला तर टायमाचे टायमाला जेवण हे करावंच लागतंय, नाहीतर काय उसळ केली नाही काय ना. आता एक थेट सक सकाळ उसळ करीत मग तुम्ही खावा.
ह्या रोज भाकर थोडी एवढी तुकडा चालवून राहील तसं.
खायला तीन टाइम मागं सरायचंच नाही बाबा ना, काही म्हणू तिकडे, काही कोणी म्हणू तिकडे बोलायचं नाही. हा
अयो.
काय दाजीने आता जरा जेवणावर जोर दिला जास्त, तावा टाका नीट होते नाही तर व्हायचं नाही.
कोण आपल्या पोरी आल्यात काय शाळेत?
हा
अयो कस काय पाय पाय
नाही ना.
बाळ आला.
हम्म
बघू आता ती म्हणते की माझ्या पायातली माझ्या पायात चप्पल हिथं मला अशी अशी होती, हिथं अशी अशी होती. आता तिला म्हणे तुझ्या पायात नसली तर ही पोरगी घातली का बघ तुझी, ती शाळेत जाते ती. आणि तुझी आहे ना ती ती तुटलेलीच आहे तुमची एका जागेची, ती आता नीट करायला लावते तिथं एकाच जागेचं गेलेलं ती बी घालत होती, तिनंच काढली ती.
झालं जेवण.
पाणी बिनी प्या. काय.
एस टी थांबले कडे, एस टी थांबले.
आज लय लवकर शाळा सुटली मग. हं? होय शाळा म्हणलं आताशी गाडी आली.
हा
ही काय पोरी ही आल्यात ना सगळ्या
पोरगी नाही आली, पिलू नाही आली, तिला तास असतोय ना.
ह्या पोरी ही आल्या.
धर. उचल दिला.
थोडाच देवा चहा लय नको हो का. बघा चहा लगेच, जेवण केलं की चहा लगेच.
आता काय
दाजी थोडी आयशी का
आता काय करायचं, नको द्यायला का? आम्ही बी म्हातारं झालं तर आम्हाला बी तसंच करचाल आई बापाला.
काय?
हो गारच जा. हं? या गार झाला. मला पिया पाहिजे होतं.
बरं चला भावा ना बहीण, काय आता दाजी जास्त नाही काय बोलत, पितोय चहा. काय तुम्हाला येईन परत राग. कुशाल बामठेवाने आला नाही बाबा जिथं बसून चहा पियाला लागला असं म्हणताना
ते कशाला म्हणते तुझं दुखत
म्हणतात बाबा तुला काय माहिती नेमकं, चळचं की पळचं करून सोडलंय मला त्यांनी. काय माझंच गरज, मलाच चोळी मला इथं बसायची.
जरी म्हणले तर म्हणले, ह्या कानाने ऐकायचं आणि इकडल्या कानाने सोडून द्यायचं.